श्री रवींद्र मांडवकर त्यांचा सत्कार करतायत. श्री गौरव कांबळे, खेडशी गावचे सुपुत्र, आमच्या श्री सांबजुगाई महिला संघ यांच्यासाठी खूप असं मोलाचं सहकार्य त्यांच्याकडून लाभलं होतं. वेळोवेळी स्पॉन्सरशिप त्यांच्याकडून मिळाली होती, त्याबद्दल त्यांचा आम्ही सत्कार करतोय. श्री गौरव कांबळे खेडशी, धन्यवाद सर.
युवा प्रतिष्ठान पाली विरुद्ध भराडी नागलेवाडी सुरू असलेला सामना. आता मात्र नऊ नंबरची जर्सी परिधान केलेला युवा प्रतिष्ठान पाली संघाचा हा चढाईपटू असेल अभिजित. अभिजित एक शानदार खेळाडू असेल, नक्कीच चांगली चढाई याच्या माध्यमातून पाहायला मिळेल. मात्र इथे थोडासा घसरला, त्यामुळे नक्कीच थोडा खेळाला शांत करताना पाहायला मिळेल. निदान रेषा पार केली गेली पुन्हा एकदा आणि परतीच्या मार्गाकडे झुकताना पाहायला मिळेल युवा प्रतिष्ठान युवा प्रतिष्ठान संघाचा हा खेळाडू अभिजित. चढाई करता येईल तो चढाईपटू नागलेवाडी संघाच्या माध्यमातून एकोणीस नंबरची जर्सी परिधान केलेला ऋषभ ऋषभ नागले जबरदस्त खेळ. पूर्वेश तांदळे शानदार चढाई पाहायला मिळते आणि बारा नंबरची जर्सी परिधान केलेला चढाईपटू युवा प्रतिष्ठान संघाच्या माध्यमातून सुमेध येईल चढाई करता. बारा नंबरची जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू, उंची कमी आहे, बांधा ठेंगणा आहे, मात्र शानदार चपळता या चढाईपटूची आपल्याला पाहायला मिळेल. नक्कीच चांगली कामगिरी याच्या माध्यमातून पाहायला मिळेल. स्वतःच्या उजव्या कोपऱ्यामध्ये चाललेलं त्याचं हे फुटवर्क पाहतोय आणि थोडीशी गलती केली गेली. ॲडव्हान्स टॅकल करण्याचा, सोलो टॅकल करण्याचा प्रयास मात्र यामध्ये सक्सेसफुल ठरतोय तो सुमेध आणि एक गुण संपादित केला जातोय. थर्ड रेड असेल, नक्कीच एक थर्ड रेड मोठं आव्हान असेल, मोठं चॅलेंज असेल. निकम नागले चढाई करता येताना पाहायला मिळतोय. नक्कीच चांगली चढाई पाहायला मिळेल या चढाईपटूच्या माध्यमातून. दोन नंबरची जर्सी परिधान केलेला निकम चढाई करताना पाहायला मिळेल. सुंदर चढाई, मात्र शानदार टॅकल होताना पाहायला मिळेल. नक्कीच रोखला जातोय, हे आव्हान रोखलं जात आहे आणि चढाई करता येतोय तो ऋषी. उंच पुरी शरीर लाभलेला चढाईपटू, तितका चपळ असणारा चढाईपटू. नक्की चार खेळाडू मैदानामध्ये असताना चढाई साकारताना पाहायला मिळतोय. चार दुणे आठ क्रमांकाच्या या खेळाडूची चढाई, थोडंसं मैदान हलतं ठेवलं, गरम वातावरण केलं आणि त्यानंतर मात्र निदान रेषा पार करून परतीचा मार्ग पकडताना पाहायला मिळतोय हा चढाईपटू. त्याला प्रत्युत्तर दिलं जाईल ते चार नंबरच्या या चढाईपटूकडून अनुज, पाहूया अनुज कशा पद्धतीने येथे चढाई साकारतोय. नक्कीच चांगली चढाई पाहायला मिळते, सुंदर फुटवर्क पाहायला मिळेल. अनुज याच्या माध्यमातून दोन्ही संघ जवळपासचे असल्यामुळे एकमेकांच्या युक्त्या क्लुप्त्या नक्कीच त्रुट्या त्यांना माहिती असतील, त्यामुळे अटॅक कधी करायचा, कधी खेळ बहरात आणायचा हे दोन्ही संघांना माहिती असेल. आता बारा नंबरची जर्सी परिधान केलेला चढाईपटू येईल सुमे. निदान रेषा पार केली जाते आणि त्यानंतर मात्र थोडासा स्पीड पकडला जातो. पाहूया या स्पीडमध्ये एखादा गुण घेण्यात सक्सेसफुल ठरतोय का सुमेध. नक्कीच चांगली चढाई, मात्र चार खेळाडू मैदानात असताना मोठा दमखम दाखवावा लागतो. पूर्वेश चढाई करता येतोय. एकोणीस नंबरची जर्सी परिधान केलेला पूर्वेश नक्कीच लांब लचक शरीरयष्टी असेल, मजबूत बांधा असेल. बॅक किक मारण्याचा प्रयास केला जातो कॉर्नर पटूच्या दिशेने. पाहूया यामध्ये एखादा गुण संपादित केला जाऊ शकतो का. मात्र पूर्वेश सक्सेसफुल ठरतोय आणि सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परततोय. थर्ड रेड असेल सुमेध याच्याकरता. सुमेध याच्यावरती मोठी जबाबदारी टाकली जाते. थर्ड रेड मध्ये कार्याला सुरुवात केली जाते, शुभारंभ केला जातोय आणि कॉर्नर हिंडला शानदाररित्या टिपला जातोय. जबरदस्त रॅपिड पद्धतीने चाललेली चढाई आपल्याला पाहायला मिळाली होती आणि एक गुण संपादित केला जातोय. थर्ड रेड इथेही येईल पूर्वेश याच्याकरता. पाहूया सुमेध यानं जे कार्य केलं ते पूर्वेश सुद्धा करू शकतोय का? नक्कीच. आणि इथे मात्र काय करायचा इरादा होता काहीच कळलेलं नाहीये. दोन खेळाडू बाद केले जात आहेत शानदाररित्या. ऋषिकेश साळुंके चढाई करता येताना पाहायला मिळतोय. उंच पुरुष शरीरयष्टी नक्कीच चांगला वापर केला जातोय आपल्या उंच शरीरयष्टीचा. शानदार चपळाई पाहायला मिळेल, शानदार चपळता पाहायला मिळेल. क्या बात आहे, जबरदस्त लयबद्ध हालचाल, शानदार फुटवर्क ऋषी याच्या माध्यमातून टाइम रेडर पाहताना पाहायला मिळतोय. तो ऋषी आणि सुखरूपरित्या आपल्या पाल्यामध्ये परततोय. त्याला प्रत्युत्तर दिलं जाईल ते नागलेवाडी संघाच्या माध्यमातून. हा चढाईपटू येतोय चढाई करता. शुभम चढाई करताना पाहायला मिळेल. नक्कीच मध्यरेषेजवळ येतोय, थोडीशी स्लोली चढाई पाहायला मिळेल या चढाईपटूच्या माध्यमातून. खेळाला दोन्ही बाजूकडून शांत केला जातो. इथे त्रुटीत खेळाची डिमांड केली जाते ती तर चढाई करता येताना पाहायला मिळेल. अभिजित एक जबरदस्त खेळाडू, युवा प्रतिष्ठान संघाचा हा युवा खेळाडू नक्कीच चांगली कामगिरी दमखम दाखवला जातो तो अभिजित याच्या माध्यमातून. अभिजित स्वतःच्या उजव्या कोपऱ्यामध्ये चढाई सुरू करतोय, मध्यरेषेजवळ येतोय, मध्यफळीजवळ येतोय आणि त्यानंतर मात्र डाव्या कोपऱ्याकडे जातोय आणि थोडीसं स्लोली फुटवर्कमध्ये साकारण्यात येत असलेली चढाई सुरुवातीच्या स्पीड नंतर थोडासा स्पीड कमी केला जातो आणि सुखरूपरित्या तो परततोय, त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी येतोय.
उंच पुरुष शरीर लाभलेला चढाईपटू असेल अनुज. चार नंबरची जर्सी परिधान केलेला अनुज नक्कीच चांगली चढाई याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. मात्र गुण मिळवणं दुरापास्त होतंय, कारण सावधगिरीचं क्षेत्ररक्षण असेल, कोणतीच गलती केली जात नाही ती युवा प्रतिष्ठानच्या क्षेत्ररक्षकांच्या माध्यमातून. आणि तो सुखरूपरित्या अनुज आपल्या संघाकडे परततोय. पुन्हा एकदा थर्ड रेड घेऊन येतोय तो ऋषी. थर्ड रेडचं बिगुल वाजवलं जात आहे आणि ऋषी याची शानदार टॅकल साकारली गेली. कोपरा रक्षक मात्र शानदाररित्या वाट बघत होता. सुंदर थाई होल्ड आणि संघ सहकार्यांचं मिळालेलं सहकार्य आपल्याला पाहायला मिळेल. ही सुद्धा थर्ड रेड असेल. पूर्वेश याच्याकडून साकारण्यात येते. नक्कीच मध्यपळीमध्ये लक्ष ठेवावं लागेल. मध्यपळीतील हा खेळाडू शानदार खेळ याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो. जेव्हा गरज असेल त्याच वेळेला तो आपल्या कामगिरीला सुरुवात करतो. पूर्वेश चढाई करता येईल मध्यपळीमध्ये, मात्र टाइम रेडर आपली कामगिरी बजावताना पाहायला मिळतोय आणि ते सुंदररित्या जाळ्यात अडकतोय. पूर्वेश बाद होऊन मैदानाच्या बाहेर जाईल. एकवीस नंबरची जर्सी परिधान केलेल्या दरम्यान चढाईपटू येतोय अतुल. अतुल पाहूया पुढे समोर पाच खेळाडू मैदानामध्ये असतील, त्यामुळे नक्कीच बोनस लाईन ऑफ असेल अतुल याला. निदान रेषा पार केली आणि सुखरूपरित्या परतीच्या मार्गाकडे झुकताना पाहायला मिळेल तो अतुल. दोन्ही संघाकडे पाच पाच क्षेत्ररक्षक आपल्याला पाहायला मिळतात. चढाई करता येतोय निकम. दोन नंबरची जर्सी परिधान केलेला निकम सुंदर अशी चढाई पाहायला मिळते. थोडीशा हुलकावण्या दिल्या जात आहेत. समोरील क्षेत्ररक्षकाला बाहेर येण्यासाठी भाग पाडलं जात आहे, मात्र गुण घेण्यात अनसक्सेसफुल ठरतोय तो निकम आणि सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परततोय. अभिजित जबरदस्त असा चढाईपटू अभिजित, शानदार चढाई आहे याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतात. पाहूया शानदार अशी चढाई या दरम्यान साकारली जाते का की थर्ड रेड वरती स्ट्राईक केली जाईल, याकडे लक्ष लागेल. अभिजित याची ही चढाई नक्कीच गुण मिळवण्यासाठी प्रयास असेल का? शुभम चढाई करता येतोय. पंचेचाळीस नंबरची जर्सी परिधान केलेला शुभम असेल. नक्कीच सुंदर बैठी मारण्याचा प्रयास होता मध्यफळीमध्ये.
शुभम आपली चढाई आटोपण्याची वाट पाहतोय. नक्कीच थोडासा वेळ व्यतीत केला जाईल, कारण समोरील संघ हा सुद्धा तुल्यबळ संघ असल्यामुळे. स्वप्नील चढाई करता येईल. स्वप्नील गडशी पहिली चढाई असेल आणि थर्ड रेडची धुरा त्याच्या खांद्यावरती दिली जाते. स्वप्नील एक लाजवाब खेळाडू असेल. नक्कीच चांगली चढाई याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळेल. गुण मिळवणं साठी केलेली चढाई खोलवर घुसतोय आणि स्वप्नील आपली ताकद दाखवतोय, मात्र या ताकदीच्या पुढे नजाकत सक्सेसफुल ठरते आणि शानदाररित्या स्वप्नील या टॅकल दरम्यान बाद होताना पाहायला मिळतोय. क्या बात आहे. आणि इथे मात्र मध्यंतराचे विसळ वाजते, चेंज ऑफ कोर्टचे आदेश दिले जातात. पाहूया असेल. मध्यंतराच्या काहीशा विश्रांतीनंतर सामना पुन्हा एकदा सुरू होईल. निकम येईल सलामीची चढाई घेऊन. मध्यंतरानंतर पाहूया निकम याची चढाई कशी असेल. हुलकावणी दिली जाते क्षेत्ररक्षणादरम्यान. इथे मात्र एक टॅकल जोरदार केली होती ती स्वप्नील याची आपल्याला पाहायला मिळाली होती. थर्ड रेडमध्ये शानदार अशी कामगिरी साकारली गेली होती ती भराडी नागलेवाडी संघाच्या माध्यमातून. इथे निकम मात्र काहीशी रिकामी चढाई करून आपल्या संघाकडे परतताना पाहायला मिळेल. त्याला प्रत्युत्तर दिलं जाईल ते.
श्री संतोष कीर सर यांचा सत्कार केला जातोय. त्याचप्रमाणे श्री रज रजनीकांत पडिये सर, श्री रजनीकांत पडिये सर, त्याचप्रमाणे श्री केदार कीर सर.
सुंदर चढाई दरम्यान पाहायला मिळाली होती. स्वतःच्या डाव्या कोपऱ्यामध्ये चाललेली आक्रमक चढाई, मात्र या आक्रमकतेमध्ये एकही गुण वसूल केला नाही. शांत केलं जात आहे खेळाला. शुभम येईल पंचेचाळीस नंबरची जर्सी परिधान केलेला चढाईपटू चढाई करता. पाहूया कशा पद्धतीने चढाई साकारली जाते. इथे गुण मिळवला जातोय की थर्ड रेडवरतीच ट्राय करण्याचा प्रयास केला जातोय, याकडे लक्ष लागेल. शुभम सुंदर असा फुटवर्क दाखवताना पाहायला मिळतो स्वतःच्या उजव्या कोपऱ्यामध्ये. आता मात्र थोडासा स्लोली फुटवर्क दाखवतोय आणि सुखरूपरित्या परतीच्या मार्गाकडे झुकताना पाहायला मिळेल तो शुभम. अतुल निदान रेषा पार करतोय आणि थर्ड रेड साठी निमंत्रित केलं जात आहे. निकम येईल, थर्ड रेडची धुरा खांद्यावर घेतली जाईल ती निकम याच्या माध्यमातून. पाहूया विश्वास दाखवला जातोय, या विश्वासाला खरा उतरतोय का निकम, याकडे लक्ष लागेल. चार खेळाडू मैदानामध्ये असल्यामुळे निश्चितपणे जर का खेळाडू बाद करायचा असेल तर मैदान सतत हलतं ठेवावं लागेल, खोलवर घुसण्याचा दमखम दाखवावा लागेल निकम याला. मात्र जसजसा टाइम वेस्ट होत जातोय तस तसा निकम मात्र थोडासा स्ट्रेसमध्ये येताना पाहायला मिळतोय, कारण बोनस लाईन सुद्धा ऑफ असेल. खोलवर चढाई, खोलवर चढाई.
अरे का बसतो त्याच्यावर.
आणि अभिजित शानदार टॅकल साकारताना पाहायला मिळतोय. थर्ड रेड असेल बारा नंबरची जर्सी परिधान केलेल्या सुमेध याच्याकरता. सुमेध पाहूया या थर्ड रेड मध्ये कोणती कामगिरी साकारतोय. थर्ड रेड आणि शानदार टॅकल. इथे सुद्धा जसंच तसं प्रत्युत्तर दिलं जात आहे. नक्कीच तुम तुम हो हम हम है, जबरदस्त अशी कामगिरी करून दाखवली जाते. जशाच तसं प्रत्युत्तर असेल. पंचेचाळीस नंबरचा शुभम चढाई करता येतोय दरम्यान नागलेवाडी संघाच्या माध्यमातून. मात्र अजून चढाईमध्ये फारसा दमखम पाहायला मिळत नाही चढाईपटूंकडून. जशास तसं प्रत्युत्तर देण्यात मात्र वाक बगर असलेले हे खेळाडू आपल्याला पाहायला मिळतात. अभिजित वारे पुन्हा एकदा चढाई करता येताना पाहायला मिळतोय. वाऱ्याच्या वेगाने चढाई करण्याचा माहीर असणारा हा वारे, सुंदर असा चढाईपटू अभिजित.
वारे नाही बारे.
पाहूया कोणती चढाई घेऊन येतोय. नक्कीच तिथे गुण मिळवणं क्रमप्राप्त असेल. खोलवर घुसण्याचा दमखम दाखवला जातोय.
वारे म्हणतो.
बोनस लाईन पर्यंत पोहोचण्याचा हा प्रयास आपल्याला अभिजित याच्या माध्यमातून पाहायला मिळतो आणि सुंदर असा बोनस गुण आपल्या संघाकरता टिपतोय. एका गुणाने आपल्या गुणतालिकेमध्ये भर टाकली जाते ते अभिजित याच्या माध्यमातून. आणि आता चढाई करता येतोय तो अनुज. सुंदर असा हात लांब करून कॉर्नर इनला टिपण्याचा प्रयास होता अनुज याच्याकडून. चांगली चढाई, मात्र गुण मिळत नाहीये. नक्कीच सुखरूपरित्या परततोय अभिजित. पुन्हा एकदा चढाई करता येताना पाहायला मिळेल. नक्कीच चांगली चढाई याच्या माध्यमातून. या आधीच्या चढाई दरम्यान एक गुण संपादित केला होता अभिजित याने आणि त्याचीच पुनरावृत्ती करण्यासाठी मैदानामध्ये येताना पाहायला मिळतोय. सुंदर असा चढाईपटू असेल, तगडी ताकद असेल, सुंदर असा खेळ याच्या माध्यमातून. मात्र एकाच कोपऱ्यामध्ये जास्तीत जास्त फुटवर्कवरती भर देतो आपल्या संघाकडे येतोय. आणि इथे पूर्वेश याच्याकरता थर्ड रेड असेल. पाहूया पूर्वेश थर्ड रेड मध्ये कोणती कामगिरी पार पाडतोय. नक्कीच त्याला गुण घेणं गरजेचं असेल. आणि एकाच जागेवरती जास्त काळ राहिल्यामुळे अभिजित याने शानदाररित्या त्याची टॅकल साकारली आणि बऱ्याच कालावधीनंतर मैदानात येतोय तो ऋषी. सुंदर अशी चढाई करण्यात माहीर असणारा चढाईपटू इकडे तिकडे पाहत शानदार असं अचूक लक्ष ठेवत कोणती शिकार आपल्याला साधता येईल याचा विचार आपल्याला पाहायला मिळतो. तो ऋषी याच्या माध्यमातून शुभम येईल चढाई करतात. चढाईमध्ये मात्र मोठी म्हणावी तशी कामगिरी अजूनपर्यंत केलेली दिसत नाहीये ती. थर्ड रेड असेल ऋषी याच्याकरता. ऋषी थर्ड रेड घेऊन येतोय. भरवशाचा खेळाडू असेल नक्कीच. इथे मात्र शानदार कामगिरी करणं गरजेचं असेल.
अरे पकड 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 पकड.
आणि थोडा सुंदर जबरदस्त गेलेला ऋषी मात्र हातातोंडाशी आलेला घास कुणीतरी हिसकावून घ्यावा त्या पद्धतीने ऋषी याची झालेली ही टॅकल शानदार आपल्याला पाहायला मिळेल.
आधी पकडत नव्हता तो.
सामना संपण्यासाठी शेवटचे पाच मिनिटे असतील. युवा प्रतिष्ठान पाली संघ आठ गुण तर भराडीन नागलेवाडी सहा गुण. दोन दोन गुणांची अजून आघाडी असेल युवा प्रतिष्ठान पाली संघाकडे. नक्कीच चढाईपटू चढाई करता येताना पाहायला मिळतोय प्रांगणामध्ये तो भराडीन नागलेवाडी संघाच्या. आल्या आल्या मात्र थोडंसं फुटवर्क दाखवलं, रनिंग किक मारण्याचा प्रयास केला आणि सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परततो आणि थर्ड रेड येईल ते शुभम याच्याकरता. पंचेचाळीस नंबरचा जर्सी परिधान केलेला खेळाडू शुभम थर्ड रेड करता येतोय. थर्ड रेड मध्ये गुण घेणं आवश्यक असेल, मात्र शुभम चालली असलेली चढाई आणि इथे सुंदर चढाई पुन्हा एकदा पाहायला मिळेल.
हा शाबाश शाबाश शाबाश.
थोडीशी ताकद दाखवण्याचा प्रयास केला गेला होता, मात्र शुभम या
लगेच भाऊन फोन केला.
अभिजित चढाई करता येतोय. आता मात्र थोडस
हम्म. हा ठीक आहे ठीक आहे, ओके ओके.
शपथ घेतली जाते, मैदानाची शपथ घेतली जाते, मारल्याचं अपील केलं जात आहे, मात्र जबरदस्त असं प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळेल. चढाई करता येताना पाहायला मिळतो तो निकम सुखरूपरित्या आपली चढाई आटोपून आपल्या संघाकडे परततो आणि थर्ड रेड अभिजित वारे.
आता घुसून घुसून घुसून
अभिजित एक शानदार खेळाडू, नक्कीच थोडासा अग्रेसिव्ह खेळ याच्या माध्यमातून पाहायला मिळतोय अभिजित. पाहूया कशा पद्धतीने इथे आणि आता मात्र
राय गेला फुला आहे लाईनच्या का पकडा.
कनाक पॉइंट बहाल केला शुभम याने, नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. पूर्वेश येतोय चढाई करता, निदान रेषा पार करून पूर्वेश आपल्या संघाकडे परततोय. अभिजित वारे मात्र आता सगळी सामन्याची सूत्र आपल्या हातामध्ये घेताना पाहायला मिळतोय. मोठा रेडर मैदानाच्या बाहेर बसलेले असल्यामुळे नक्कीच ऋषीसारखा रेडर हा मैदानाच्या बाहेर बसलेला असल्यामुळे अभिजित चांगल्या चढाई करण्यासाठी तयार होताना, सज्ज होताना पाहायला मिळतो. सुंदर अशी चढाई पाहायला मिळेल. मध्यफळीमध्ये थोडासा पाय घसरतोय, मात्र त्यानंतर निदान रेषा पार केली जाते आणि सुखरूपरित्या परतीचा मार्ग पकडला जाईल तो अभिजित याच्या माध्यमातून.
हॅलो, शाळेमध्ये वावरत असलेले खेळाडू व व्यवस् टीम व्यवस्थापन नोंद घ्यायची आहे. इतरत्र फिरू नका. जेवढा लाईट दिलेला आहे तेवढ्याच एरियामध्ये फिरा, तेवढ्याच जागेचा वापर करा.
पूर्वेश चढाई करता येतो. उंच पुरुष शरीर असेल, कॉर्नर पटूच्या दिशेने केलेला किक मारण्याचा प्रयास आपल्याला पाहायला मिळतो आणि ते टॅकल करण्याचा प्रयास अनसक्सेसफुल होतोय.
हा गेला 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 लागला लागला लागला.
दोन गुण नक्कीच पाहायला मिळते. चांगली चढाई आणि इथे मात्र सामन्याचं चित्र थोडंसं बदलताना आपल्याला पाहायला मिळेल. स्वप्नील येतोय, तगडी ताकद असेल.
नक्कीच कधी पारडं इकडे जड होतोय, कधी पारडं तिकडे जड होतोय.
सेकंड राऊंड
मात्र इथे थोडीशी चूक केली कॉर्नर पटूने.
सेकंड राऊंड
स्वप्नील सारख्या एका तगड्या चढाई पटूला अँकल होल्ड करण्याची केलेली चूक. नक्कीच इथे शुभम येईल चढाई करता. शुभम एक चांगला रेडर असेल, चांगली कामगिरी याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळेल. पाहूया कशा पद्धतीने ते शुभम खेळ साकारतोय. सुंदर असा खेळ पाहिला आणि पाठ दाखवणं मंजूर नसतं, ना मंजूर असतं. शुभम पाठी अजिबात लक्ष ठेवलं नाही, बिलकुल लक्ष ठेवलं नाही आणि सुंदर असा गुण शूट करत टिपला जातोय. आता निकम येईल चढाई करता. निकम शानदार असा चढाई पडून सुंदर फुटवर्क दाखवलं जातं.
आत्ता लिहिली.
एकाच कोपऱ्यामध्ये जास्त काळ थांबल्यामुळे नक्कीच युवा प्रतिष्ठान संघाच्या कॉर्नर पटूकडून झालेला शानदार दोन्ही अँकल मधला होल्ड आपल्याला पाहायला मिळतोय आणि निकम बाद होऊन मैदानाच्या बाहेर जाईल.
फुकटचा झालंय.
स्वप्नील मात्र चांगली कामगिरी करण्यात माहीर असणारा खेळाडू आता आपल्याला पाहायला मिळतोय.
फुकटचं घालवलं ना.
आपल्या संघात संघ जेव्हा अडचणीत असेल त्याच वेळेला हा आपल्या संघासाठी चांगली कामगिरी करताना पाहायला मिळतो.
किती टप द्यायला आणि फुकटचं हॅलो ना आलं टप द्यायला.
पूर्वेश चढाई करता येतोय. पूर्वेश नक्कीच सुपर रेड करणं गरजेचं असेल. पूर्वेश याला पूर्वेश जर का चांगली रेड साकारली, सुपर रेड साकारली तर नक्कीच आपल्या संघाला विजय समोर नेऊ समीप नेऊ शकतो. ऋषी येईल चढाई करता. निदान रेषा पार केली जाते आणि वेळ काढू धोरण अवलंबलं जाईल ते ऋषी याच्या माध्यमातून, कारण त्याला माहीत आहे आपल्या संघाचं पारडं जड आहे. अंतिम क्षणामध्ये कोणतीही चूक होऊ देणं म्हणजे स्वतःच्या पायावरच स्वतः दगड घालून घेण्यासारखं असेल. त्यामुळे नक्कीच ऋषी हा शांतपणा अवलंबताना पाहायला मिळतोय आणि सुखरूपरित्या परतीच्या मार्गाकडे जाताना पाहायला मिळेल आणि सामना येथे संपुष्टात येतोय.
नऊ नऊ बारा नऊ बारा.